काल सर एक कॉल आले आमच्याच वॉर्ड मेंबर कोण ती महापशा वर्षाच्या रोडात वेफ्टाने रायटा ती कोण माती हाडून त्रास आणि घ्या म्हणून आणि दोन त्रास बंद केल्या म्हणून थंसर दोल्यात म्हणून सोडून देऊ ना म्हणून हाऊ आला ती आणि वाड्यात गावचे लोक एकट झाले खरे भुरगे दहा पंधरा वीस आणि सगळ्यांनी बंद केले की तागि भरून वर म्हणून रेसिपी हाडा ताणे ती रेसिपी हाडून दोनपास सुरू केली मागी आम्ही ते सगळे झाले आणि आज सकाळी सेक्रेटरी घेऊन आम्ही वॉर्ड मेंबराक घेऊन इन्स्पेक्शन केले नाही सगळी माती काढल्या थोडी उरल्या ती आम्ही काढची म्हणून रिकॉर्ट केली माती किती हा पहिल्या काढल्या आम्ही आयकोर मिडियाचेर मिडिया जी घालता म्हणून

म्हटलं आरजीच्या मेंबरांनी आपल्या व्हिडिओ करून घातलो की क्लियर त्यांच्यानी गेला म्हणपाक सोदता तुम्ही कित्याक काल जेव्हा आम्ही पहिलो इन्सिडंट जातला तेव्हा लोकल सांगासर असले ती माती म्हटल्या ते ट्रक्स आडोवपा सो आरजीन तुम्ही व्हिडिओ गेलो म्हणता की त्यांच्यानी त्याचेर घाले की आम्ही हे गेला बस गेला म्हणून ताणी बंद करून ते येऊ खुईना आणि ताणी बंद करू खुईना आम्ही गेला गावच्या मनशांनी आणि पंचायतीच्या मनशांनी सगळ्यांनी एक जाण हा रमक कुनरकर उलता पाच मेंबर जेव्हा थं माती पण घातली नो हा असं फोड्या रवी नायकात प्रोग्राम थर कॉल ते कॉल घेतले माझ्या फ्रेंडाक सगळे चल या असे झालं इथल्या ना हंगाल पण जर सगळे माती आसता माती असता म्हणून हांवें सगळ्यांना आमच्या फ्रेंडाक कॉल केले पहिली त्या शेतात पाती कॉल ते माती मॉल आपण घालिना शेताच्या ओनरात कॉल तो मॉल आपूणय घालिना म्हणून आम्ही थंय गेले जागे सगळे जाण आणि तो कोण सेक्युरिटी हा पण त्या बाबा कोण घालता रे तो मला हे विचार सुपरव्हायझर म्हणून आता सुपरव्हायझरचा नंबर घेऊन ते कॉल ते आपयलो आणि त्याने सांगले हय आम्ही घातले म्हणजे आणि तो कोणाक सांगलाय आमच्या पंचायतीक सांगला कोणाला हा कळली पॉलिटातीक सांगला तर मला ना तर तुमची डायरेक्ट कशी घालताय तो माझ सॉरी आणि सॉरी काय ना आईच्या आज माती काढू जाई तर तो, तो मला आपण काढता दोन ट्र गाडेले ते कसे दरले ते सांगितलं तू खाली गाडयो घेऊन येऊ तुझी जी सी पी आहात ही गाड्या घेऊन वेळ आम्ही थंच असले सगळे त्यांच्या ॲक्सेप्ट केले काढा आम्ही म्हटले ओके नो प्रॉब्लेम काढा पण किती ते वाढूनही फायदो ना आणि जे किती काल फेसबुकार असे येले की रोहन कलंगूटकर घालतात आजीचं म्हणेन की आजीने बंद केलं म्हणून हे आम्ही ॲक्सेप्ट जर प्रेझंट असले स्वतः मेंबर हा सरपंच आहात

कृष्णानाथ कुरवाळकर कृष्णा महाळोजी सदाशिव पोंडणेकर आणि इतर जण असले आणि प्रदीप सावंत बी या इतल्याच जणांनी ट्रक ते दोन्ही हाडिल्ले आणि सरपंचाक आपले बरोबर पंच मेंबर असा आणि पळयता जरा जी गोयेकारपणा न्यूज केली ती गोंयकारपणाची न्यूज व रोहन कलांगुटकर म्हणून जो आजी जो आपण लिडर म्हणटा त्याने ही शेअर केल्या आणि शेअर करताना ताणें ती शेअर केली म्हणून काही प्रॉब्लेम ना शेअर करताना त्यांनी त्याचे बरेला की आज जी मेंबर्स स्टॉप म्हणून आणि त्याने दोघां जणांची नावं ना घाल्यात सो राती जेव्हा हाय ती अबाउट साडे मेसेज केली त्याच्या इनबॉक्स माझेकडे तो फोन नंबर नसलो सो हाय इनबॉक्सात त्याच्या मेसेंजर मेसेज धाडली की बाबा वीच आर द मेंबर्स हू स्टॉप द ट्रक्स त्याने ती मेसेज पहिल्या मेसेंजरचे रिप्लाय केला ना आज त्यांच्या एका मनशाकडल्या आम्ही तसं नंबर घेतलो फोन नंबर आणि त्याच्या फोन नंबर फोन केला फोनू माझा आज सगळ्यांच्या काय केला कॅन यू टेल मी द नेम ऑफ द मेंबर काय म्हणून कोणी स्टॉप केलं पण ते हा म्हणत आम्ही ऐकला की थोडे अशा पॉलिटिकल पार्टी आसात जो काय काम कर लोकांच्या कुस्तार आपल्याक क्रेडिट घेतात आर्जीच्या बाबतीत ऐकताले आम्ही इतकंच सांगू सो की वेले केळे घेऊन सागवच जोडू नका तुम्ही काम करा सलिगाव येऊन आमची प्रॉब्लमांना ती सॉल्व करा अरे आराडे लोक राहतात त्यांच्यानी दोंगरा सगळं त्यांना गार्बेजीन डेली जोक त्रास जाता तो इश्यू हातात घ्या जर तुम्ही काय उलयना पण सिवरेज वतली थंय थंय येऊन उलयात थंय तुम्ही काय उलयनात आणि जे कोणा हातात घेतला त्याच्यात तुम्ही आपण क्रेडिट घेतात बाबा तुमका सलाम मारता जाय जाल्यार पण क्रेडीट घेऊन बंद करा काम करा आम्ही खोशी